Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्रो, ईपीएस 95 या पेन्शन योजनेबद्दल मी गेली 6 महिने त्यामध्ये अनेक व्हिडिओ बनवले आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावर ज्या काही फेक न्यूज पेन्शनवाढीबद्दल पसरवल्या जात आहेत त्या धानधान खोटे आहेत असे मी अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला. आणि मग हे व्हिडिओ बनवत असताना मला त्या ठिकाणी कॉमेंट्समध्ये बरंचसं काही त्या ठिकाणी लिहिलं गेलं, परंतु मला काही त्याचं दुःख नाही, परंतु सत्य परिस्थिती जी काय आहे ती पेन्शनधारकांसमोर मांडणं हे माझं मी कर्तव्य समजतो. 1995च्या अगोदर जेव्हा ही पेन्शन योजना लागू झाली तेव्हा मी या पेन्शन योजनेबद्दल अभ्यास केलेला आहे, मी युनियनमध्ये काम केलेलं आहे, तेव्हाही याच्याबद्दल अभ्यास केलेला आहे आणि तेव्हाही ही स्कीम समजून सांगण्याचा प्रयत्न मी पेन्शनधारकांना आमच्या कंपनीच्या माध्यमातून केलेला आहे. आज बघा, तुम्हाला सांगतो की 15 ऑगस्टला पंतप्रधानांचं भाषण झालं आणि अनेक व्हिडिओ या ठिकाणी बनवले गेले त्यांच्या पंतप्रधानाचा आवाज घेऊन आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून असे फेक व्हिडिओ बनवले गेलेले, एक निर्णय झालेला आहे आणि आता तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, ते या ठिकाणी इथेच थांबली असं नाही, त्यांनी जे आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे पत्रकार आहे रविश कुमार, हे कधी खोटं त्या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणालाही काही सांगत नाही, जे आहे ती सत्य परिस्थिती सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात. त्यांना या ठिकाणी अनेक वेळा सरकारशी संघर्ष करावा लागला, परंतु त्याची पण भीती न बाळगता त्यांनी त्यांचा संघर्ष चालू ठेवलेला आहे. परंतु त्यांनाही बदनाम करण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. त्यांच्याही आवाजानं या ठिकाणी व्हिडिओ बनवले जात आहे आणि प्रेक्षकांना सांगितलं जाते की आता तुम्हाला पेन्शन वाढ मिळाली, तुम्हाला महागाई भत्ता मिळाला आणि आता तुम्हाला लवकरच मिळणार, अशा पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी व्हिडिओ बनवले गेलेले. असे अनेक बोगस व्हिडिओ या ठिकाणी बनवले गेलेले आहेत. म्हणजे ती बघण्याची पण इच्छा राहिलेली नाही आता. आणि म्हणून मी या सर्व आपल्या पेन्शनधारकांना यासाठी सांगतोय की जे रविश कुमार जे आहे यांच्याबद्दल तुम्हा आम्हा सगळ्यांना खूप आदर आहे, सच्चा पत्रकार आहे आणि चांगलं वाईट त्यांना त्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं ते मान्य करतात, ते सत्य मान्य करतात आणि मग त्यांच्यावरही जनतेचा त्या जो काही विश्वास आहे तो उडून जावा अशा पद्धतीनं या ठिकाणी काही IT sale काम करताय.
तर मित्रो, आता आपली एक लढाई पेन्शन वाढ तर आहेच आहे, पण पेन्शन वाढीच्या नावाखाली हे जे काही लोकांनी धंदा मांडलेला आहे तो धंदा संपवण्यासाठी आपण या अशा फेक व्हिडिओ चॅनलवर आपण बहिष्कार टाका, ऐकू नका आणि जे काही सत्य असेल ते जेव्हा यायचे तेव्हा समोर येईल. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये हे जे काही षडयंत्र आहे हे षडयंत्र आपल्याला या ठिकाणी हे तोडण्याचं काम करावं लागणार आहे. आणि निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी जे सत्य आहे ते सत्य, जे खरं जे खोटं आहे ते खोटं आहे, अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी बघावं लागेल. आपल्याला त्याची या ठिकाणी निश्चितपणे काळजी घ्यावी लागेल. धन्यवाद.